कारंजा या नगर परिषदमध्ये प्रत्येक पक्षाचे उमेदवार आणि सर्वांनी फॉर्म भरलेले आहे आणि आज जो कोर्टाचा निर्णय होता त्यासाठी सर्वजण धास्तावलेले आहे, काय होणार.
लोकांसाठी बहुजन चेहरा आणि नगराध्यक्षासाठी नसरुद्दीन नावाचा एक मुस्लिम समाजाचा तरुण कार्यकर्ता इथे उभा केलेला आहे.
शाळा म्हणजे सरकारी शाळा कशा सुरू राहील यासाठी आम्ही आपला जनतेचा आवाज बुलंद करणार आहोत.
आणि
खाजगीकरणाच्या विरोधात आम्ही उभे राहणार आहोत, सरकारी शाळेच्या बाजूने उभे राहणार आहोत.
नमस्कार, मी गजानन वरघट, परिवर्तन न्यूज 24 मध्ये आपलं सर्वांचं स्वागत करीत आहेत. आज आपण आलो आहेत वाशिम जिल्ह्यामधील कारंजा तालुक्यात, कारंजा तहसीलमध्ये. या ठिकाणी 2 तारखेला, 2 डिसेंबरला नगर परिषदेची होऊ घातलेली निवडणूक मोठ्या उत्साहानं या ठिकाणी कारंजा नगरीमधील सर्व नागरिक त्यासाठी तयार झालेले आहेत. आणि जे काही या ठिकाणी नगरपालिकेमध्ये निवडून येण्यासाठी ज्यांनी ज्यांनी उमेदवारी अर्ज भरला आहे ते सर्व आपल्या या ठिकाणी आपापल्या तयारीला लागलेले आहे. ज्यांना कोणाला पक्षातर्फे तिकीट मिळालं ते सुद्धा आनंदामध्ये आहे आणि त्यांना वाटतं की आपण ही कारंजा पालिका नगर परिषद निवडणूक आपण चांगल्या तऱ्हेने जिंकू असा त्यांना विश्वास आहे. परंतु इथले समीकरण कशा प्रकारे, कुठल्या प्रकारे आणि कुठल्या पक्षाला जाते, कोणाच्या मनामध्ये काय आहे, इथल्या जनतेचा विचार काय आहे, कोणता पक्ष त्यांच्यासाठी चांगलं कार्य करू शकते, हे आपण जाणून घेण्यासाठी कारंजा तहसीलमध्ये या ठिकाणी आलेलो आहोत. आपण सर्वसामान्य लोकांचं या ठिकाणी विचार जाणून घेऊया की खरं या कारंजा नगरीसाठी कोण चांगलं कार्य करू शकते, नगर पालिकेमध्ये जे काही मेंबर निवडून येतात कशा प्रकारे कार्य करतात आणि आपण त्यांना कुठल्या तऱ्हेनं आपण त्यांच्याकडून मागणी करून घ्यायची की कुठलं कार्य करायचं हे आपण या ठिकाणी प्रतिक्रिया आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया.
नमस्कार, मी किशोर भोजराज मानकर या ठिकाणी वार्ड क्रमांक 7 मधून अपक्ष म्हणून उमेदवारी अर्ज दाखल केलेला आहे. कारंजा नगरपालिकेचं इलेक्शन 2 डिसेंबर 25ला होणार आहे. आज 4 वाजता सर्व उमेदवारांची माननीय तहसीलदारांनी मीटिंग या ठिकाणी आयोजित केलेलीच आहे आणि उद्या दिनांक 26 या ठिकाणी चिन्हांचं सुद्धा अपक्षांना आतापर्यंत चिन्ह वाटप झालेलं नाही, त्यांना चिन्ह सुद्धा माननीय तहसीलदार साहेब या ठिकाणी वाटप करणार आहे. या ठिकाणी संपूर्ण नगरपालिकेमध्ये 31 उमेदवार निवडले जातील. नगराध्यक्षपद हे जनतेमधूनच निवडलं जाणार आहे आणि म्हणून सर्वच जण आपापल्या तयारीनिशी सज्ज झालेले आहे. कारंजा नगरपालिकेमध्ये एकूण 15 वार्ड आहेत, पैकी 14 वार्ड असे आहेत की ज्या ठिकाणी 2-2 नगरसेवकांना उभं राहायचं आहे, म्हणजे 14 दुनी 28 असे उमेदवार निवडून जाणार आहेत. आणि एक असा वार्ड आहे वार्ड नंबर 7 की त्या ठिकाणी 3 उमेदवार निवडून जाणार आहेत, म्हणजे 28 अधिक 3 बरोबर 31 नगरसेवक निवडून जाणार आहेत. तर मी वार्ड क्रमांक 7 मधून अपक्षमधून उमेदवार आहो. तर जनतेचे जे काही सर्वसामान्य जनतेचे जे प्रश्न असतात, साधे साधे प्रश्न असतात, त्या ठिकाणी लाईटचे प्रश्न असतील, नालीचे प्रश्न असतील, साफसफाई असेल, शिक्षण असेल, घंटागाड्या योग्यवर फिरत नाहीत असे सुद्धा प्रश्न असेल. आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे हे कारंजा तालुका, कारंजा शहर हे आशिया खंडामधील सर्वात जुनी APMC असलेलं शहर आहे, तरी सुद्धा या ठिकाणी APMC अद्याप इथे नाही आहे. APMC MIDC नाही आहे. तर MIDC जर असले तर हाताला, युवकांच्या हाताला काम मिळेल आणि काम मिळेल तर आपोआपच बेरोजगारीचा प्रश्न निकाली निघू शकते. आणि म्हणून नगरसेवक म्हणून मी ज्यावेळेस उभा राहतो तर त्यावेळेस माझं काही कर्तव्य बनते की आपण समाजासाठी काहीतरी पेबॅक केलं पाहिजे. आणि म्हणून आमचा वेळ, आमची बुद्धी, आमचा थोडाफार पैसा आम्ही इथल्या स्थानिक लोकांच्या समस्येसाठी, युवकांच्या समस्येसाठी, शेतकऱ्यांच्या समस्येसाठी आम्ही देणार आहोत. आणि म्हणून हा जो लढा आहे, रोजगारांचा लढा MIDC या कारंजा शहरामध्ये झालीच पाहिजे, ह्या मुद्द्यावर आम्ही जास्तीत जास्त लढा देऊन सभागृहामध्ये हा आवाज उचलून संपूर्ण सभागृहाचं मत आम्ही एकत्र करण्याचा प्रयत्न करणार आहोत.
विचारायचं आहे की तुम्ही जर निवडून आले याच्यामध्ये नगरपालिकेमध्ये नगरसेवक म्हणून निवडून आलात तर तुमचं ध्येय काय? शिक्षण जे आहे खाजगीकरणात शिक्षण चालू आहे जास्तीत जास्त प्रमाणात, जे खेड्यापाड्यातून जसं लोक आपली मुलं शहरामध्ये या खाजगी शाळेमध्ये टाकतात आणि त्यामुळे काय होतं, गावच्या शाळा ज्या आहेत ते शाळा बंद पडत आहेत. त्यासाठी तुमचा ठोस असे पावलं काय करणार तुम्ही नगरपालिकेच्या नगरसेवक म्हणून?
परिवर्तन न्यूज चॅनल 24 हे नेहमीच परिवर्तनाच्या बाजूने उभं राहिलेलं आहे. तर अतिशय महत्त्वाचा प्रश्न या ठिकाणी आपण विचारलेला आहे की शिक्षणाच्या संदर्भात. तर मी माझी शिक्षक असताना सुद्धा या ठिकाणी शासनाने एक निर्णय घेतला होता की ज्या ठिकाणी 20 विद्यार्थीपेक्षा जास्त विद्यार्थी नसेल, कमी विद्यार्थी असेल, त्या सर्वच्या सर्व शाळा बंद करण्याचा शिंदे सरकारने निर्णय घेतला होता. त्यावेळेस मी शिक्षक असताना सुद्धा शिक्षा बचाव अभियान सुरू केलं होतं आणि शिक्षा बचावच्या अनुषंगाने आम्ही धरणे आंदोलन, आम्ही या ठिकाणी मोर्चे काढले आणि संपूर्ण विदर्भामध्ये नव्हे तर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये या ठिकाणी कारंजामधूनच आम्ही आग लावलेली आहे. आग म्हणजे अशी की खाजगीकरणाच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं सर्वसामान्य गरीब शोषित जनतेचं शिक्षण बंद करण्याचा हा शासनाचा डाव आहे. हा हाणून पाडण्यासाठी आम्ही जिल्हा परिषदच्या शाळा म्हणजे सरकारी शाळा कशा सुरू राहील यासाठी आम्ही आपला जनतेचा आवाज बुलंद करणार आहोत. खाजगीकरणाच्या विरोधात आम्ही उभे राहणार आहोत, सरकारी शाळेच्या बाजूने उभे राहणार आहोत.
हे होते कारंजा नगरपालिकेमध्ये उभे असलेले उमेदवार किशोरजी मानकर सर यांनी आपल्या या कारंजा नगरवासियासाठी काय काय प्रयत्न करणार निवडून आल्यानंतर हे त्यांनी आपल्या प्रतिक्रियेद्वारे सांगितलेलं आहे. आणि त्यांच्या विचारानं जर खरंच सर्व जर जे मेंबर या ठिकाणी निवडून येतील आणि जसे आमदार खासदार येतात, आश्वासन देतात मोठमोठे, तसे आश्वासन कधी पूर्ण करतात कधी करत नाही. परंतु त्यांची अशी इच्छा आहे की मी जर निवडून आलो तर खरंच माझ्या विभागामधील जे काही प्रभाग आहेत त्या प्रभागामध्ये मी चांगल्या प्रकारे कार्य करेल, तसेच कारंजामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारे कार्य करेल असं त्यांनी आपल्याला आश्वासन दिलेलं आहे. आजपर्यंत आपण आतापर्यंत परिवर्तन न्यूज 24 मध्ये बघत आलेत. मी गजानन वरगट आणि कॅमेरामन प्रमोद देवडे सह कारंजा. या कारंजा नगरपालिकेमध्ये जे वेगवेगळ्या पक्षाचे उमेदवार उभे आहेत त्यासाठी आपण त्यांच्या पक्षातर्फे या ठिकाणी त्यांचे अधिकारी आलेले आहेत, त्यांच्याकडून प्रतिक्रिया आपण जाणून घेऊया.
मी भारत बाबाराव भगत, वंचित बहुजन आघाडीचा तालुका अध्यक्ष या नात्याने सांगू इच्छितो की 2 डिसेंबरला होऊ घातलेल्या नगर परिषद कारंजाची निवडणूक आहे. त्या निवडणुकीमध्ये माझ्या पक्षातर्फे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांनी ज्या ज्याप्रमाणे आदेश दिले त्याप्रमाणे माझ्या पक्षातर्फे मी 7 नगरसेवकासाठी बहुजन चेहरा आणि नगराध्यक्षासाठी नसरुद्दीन नावाचा एक मुस्लिम समाजाचा तरुण कार्यकर्ता इथे उभा केलेला आहे. आणि आमचे नसरुद्दीन हे नगराध्यक्षासाठी उभा असताना तो निवडूनच येईल अशी शाश्वती आम्ही बाळगलेली आहे आणि जोरदारपैकी असं काम चालू आहे.
तर आपण या नगरपालिकेमध्ये होणाऱ्या निवडणुकीसाठी आपले जे विचार आहेत ते तुम्ही आज सांगू शकाल काय?
आता कसं आहे, महानगर या आपल्या नगरपालिकेच्या निवडणुका सुरू आहे. आज कारंजा या नगर परिषदमध्ये प्रत्येक पक्षाचे उमेदवार आणि सर्वांनी फॉर्म भरलेले आहे आणि आज जो कोर्टाचा निर्णय होता त्यासाठी सर्वजण धास्तावलेले आहे, काय होणार काय नाही होणार.
काय होणार
कारण बरं झालं ती याचिका आता टाकली, म्हणजे लवकर टाकली नाही तर एवढा मोठा लोकांचा जो काही रिस्पॉन्स असतो तो कमी झाल्यासारखा आता झालेलाच आहे.
आणि निवडणूक पूर्वी. हा हा
कारण अजूनपर्यंत चिन्ह वाटप नाही, कशामुळं तर हा जो काही कोर्टाचा निर्णय होता त्याच्या प्रतीक्षेत हे लोक आहे.
नाही ना, हा गोड आहे.
ताई, सर्वात मोठा पक्ष आपला होता, आपण नगर परिषदमध्ये यावेळेस उमेदवार उभा केला नाही. काय परिस्थिती, युतीचा काय विषय?
नाही, आता विषय असा आहे की आमची महाविकास आघाडी आहे आणि आमची काँग्रेस, राष्ट्रवादी, शरदचंद्र पवार आणि शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे हे आमची महाविकास आघाडी आहे.
शिवसेना.
आणि महाविकास आघाडीमध्ये काँग्रेसला हा नगर परिषद मागितली, त्यामुळं
युती धर्म पाळणारा हा एकमेव पक्ष आहे का तुतारी?
हा हो हो
इतर महाराष्ट्रामध्ये युती धर्म पाळला गेला नाही, पण कारंजामध्ये फार विशेषतः लक्षात आली, याचं श्रेय तुम्हाला जाईल का?
हा हा नाही पण आहे या ठिकाणी.
वा नक्कीच जाणार आहे ना. कारण कसं आहे, एकजुटीनं आम्ही महाविकास आघाडी एका विचारानं चालून राहिलो. या ठिकाणी कोणताही पक्षभेद न करता या ठिकाणी आम्ही महाविकास आघाडीचा उमेदवार दिला आणि त्यासाठी आम्ही प्रामाणिक आहोत.
धन्यवाद ताई, आपण दिलेल्या.
धन्यवाद. ह्या होतात माजी जिल्हा परिषद अध्यक्षा ज्योतिताई गणेशपुरे यांनी आपले शेतकऱ्यासाठी जे काही विचार मांडले ते खरंच शासनापर्यंत पोहोचले पाहिजे आणि शासनानं जे युतीचे शासन आहे त्या शासनानं यांच्या विचारावर विचार करून, यांच्या बोलण्यावर विचार करून खरंच शेतकरी जे काही हाल अपेष्टा आहेत ते शेतकऱ्यांचे जे काही मदत करणे होईल तेवढी शक्यतोवर जास्तीत जास्त मदत करणं हे या ताईचं आणि सर्वांचं म्हणणं आहे. म्हणून या ठिकाणी मी गजानन वर्ग परिवर्तन न्यूज 24 मध्ये कारंजा. धन्यवाद.